नमस्कार मित्रांनो, वेळ कितीही खराब असली तरीही रावणाच्या या आठ ज्ञानवर्धक गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. रावण एक असं व्यक्तिमत्व होतं ज्याला काही लोक बरोबर तर काही लोक चुकीचं मानत होते. रावण महान सेवक आणि ज्योतिषी सुद्धा होता. रावणाने शिव तांडवची रचना केली. रावणाच्या या आठ गोष्टी ज्यांचं तुम्ही पालन केलं तर तुम्ही दुसऱ्या लोकांपेक्षा नक्कीच सफल होताल. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या. नंबर एक, स्वतःच्या निर्णयावर ठाम राहा. रावणाने त्याचे आजोबा सुमालीला सांगितले की जे मी एकदा ठरवतो त्या निर्णयापासून मी कधीही मागे हटत नाही. मृत्यूची भीतीसुद्धा एखाद्या वीर पुरुषाला त्याने दिलेल्या वचनापासून दूर नेऊ शकत नाही. नंबर दोन, कोणाचीही विचार करू नका. हनुमानाने लंकेचे दहन केल्यानंतर रावणाने त्याच्या मंत्र्यांना म्हटले, लोक माझ्याविषयी काय बोलत आहेत आणि काय बोलतील याची मला चिंता नाही. क्षीणबुद्धीच्या या लोकांना तर परमेश्वरसुद्धा समाधानी करू शकत नाही. काही लोकांसाठी मी एक देवता आहे तर काही लोकांसाठी मी राक्षस आहे. लोकांना फक्त त्यांचा स्वार्थ माहीत असतो. जेव्हा त्यांचं तुमच्याकडे काही काम असतं तेव्हा तुम्ही त्यांना देवता वाटता आणि जेव्हा तुम्ही त्यांचं काम करत नाही तेव्हा तुम्ही त्यांना राक्षस वाटता. हा समाज त्याच्या स्वार्थामुळे चालतो. हा स्वार्थच देव, दानव आणि माणसांकडून अपराध घडवून आणतो आणि स्वार्थ सोडून जो त्याचं आयुष्य व्यतीत करू शकतो तोच पुरुषोत्तम म्हटला जातो. <clears throat> नंबर तीन, रावण मंदोदरीला म्हणतो, हे मंदोदरी, आज माझी हार निश्चित आहे. ब्रह्मदेवांनी दिलेले वरदान आज माझ्या डोक्यावर घोंगावत आहे. कोणत्याही व्यक्तीला प्रसिद्धी मिळवण्यासाठी एकतर देव देवासमान बनावं लागतं किंवा राक्षसासमान. जर चांगलं बनायचं असेल तर एवढं चांगलं बना की इंद्रसुद्धा त्यांचं सिंहासन तुम्हाला देईल. आणि वाईट बनायचंच असेल तर इतकं वाईट बना की स्वतः नारायण तुम्हाला तुमच्या पापांपासून मुक्त करण्यासाठी येतील. हे मंदोदरी, आज मी अधर्माचे प्रतीक बनलो आहे. अ अगणित पापांमुळे माझा घडा भरला आहे. मला माहीत आहे की माझ्या अहंकारामुळे नारायणाला ओळखले नाही आणि मला हे सुद्धा माहिती आहे की त्यांचा अवतार माझ्या विनाशासाठीच झाला आहे.
पण तू हे समजून घे की रावण कधीही मरणार नाही. मृत्यू झाल्यानंतर सुद्धा हा रावण नेहमी अमर राहील. नंबर चार, जे होऊन गेले त्याचे दुःख करू नका. जेव्हा रावणाच्या सेनेला भगवान श्रीरामांच्या सेनेने हानी पोहोचवली तेव्हा रावणाने लंकेला संकटापासून वाचवण्यासाठी कुंभकर्णाला जागे केले. पण कुंभकर्णाने आपला भाऊ रावणाला लंकेच्या विनाशाचा दोष दिला आणि होणाऱ्या अपयशाची चेतावणी दिली. हे ऐकून रावण कुंभकर्णाला म्हणाला, हे अनुज कुंभकर्ण, जेव्हा विनाशाच्या ढगांनी चहूबाजूने लंकेला घेरलेले आहे अशा वेळी तू मला हे नको शिकवू की काय चूक आहे आणि काय बरोबर आहे. हो, मी सीतेचे हरण केले आणि आज तेच माझ्या मृत्यूचे कारण बनणार आहे. हो, मी नारायण यांना ओळखायला चूक केली आणि त्यांच्यामुळेच माझे अगणित वीर योद्धा आज वीरगतीला प्राप्त झाले आहेत. हो, मी माझ्या अहंकारामुळे श्रीराम यांच्या शांतता प्रस्तावाला धुडकावले आणि आज माझी सोन्याची लंका एक स्मशान भूमी बनली आहे. पण जे घडून गेलं, बुद्धिमान लोक त्या त्यांचं दुःख करत नाहीत. भविष्याची चिंता कर्मयोगी करत नाहीत. या क्षणामध्ये जे जगतात तेच महात्मा म्हणून घेतात. जर युद्ध सुरू झाले आहे तर त्याला माझ्या मृत्यूनेच संपावं लागेल. हाच विधीचा लेख आणि नियती आहे. रावण या गोष्टीला हसत हसत स्वीकार करेल, म्हणजे इतिहास रावणाला घाबरट म्हणणार नाही. नंबर पाच, कोणत्याही परिस्थितीत झुकू नका. अंतिम युद्धाला जाण्यापूर्वी रावणाने महाकाल आरतीचे नियोजन केले. आरतीच्या वेळी रावणाने महाकाल परमेश्वरला म्हटले की हे महाकाल, हे परमेश्वर, हे शंकर, आज या अपशकुनामुळे तुम्ही रावणाला घाबरवू शकत नाही. तुम्ही काय विचार केला, मी तुमचा परमभक्त दशमुख रावण या अपशकुनामुळे घाबरेल आणि युद्ध थांबवून श्रीरामाच्या पायावर समर्पण करेल? नाही, रावण संपेल पण झुकणार नाही. आपला स्वाभिमान विकून जे जगतात ते प्रत्येक दिवशी मरत राहतात. दयाच्या भिकेवर जे जगतात त्यांना आयुष्यसुद्धा दयेचाच पात्र बनवते. या युद्धामध्ये माझे अनेक जवळचे नातेवाईक, भाऊ, मुलं आणि अनेक प्रजाजनांनी बलिदान दिले आहे आणि आज जर मृत्यूच्या भीतीने मी माझे गुडघे श्रीरामांसमोर टेकवले तर माझा परिवार आणि माझे लंकेचे बलिदान व्यर्थ जाईल आणि इतिहास मला घाबरट म्हणेल.
त्यामुळे हे शिवशंभू, हे शंकर, हे भोलेनाथ, रावण कधीही झुकू शकत नाही. जर या युद्धामध्ये माझा मृत्यू झाला तरीही मी त्याला तुम्ही दिलेला प्रसाद म्हणून प्रसाद समजून ग्रहण करेल. नंबर सहा, चांगल्या कामांना उशीर नाही केला पाहिजे. मरताना रावणाने लक्ष्मणाला या गोष्टी सांगितल्या. नंबर एक, चांगल्या कामांमध्ये कधीही उशीर नाही केला पाहिजे. नंबर दोन, अशुभ कामांना लोभामुळे करावे लागले तरीही जेवढं शक्य होईल तेवढं टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नंबर सात, कधीही कोणालाही कमी लेखू नका. शक्ती आणि पराक्रमाच्या बळावर कधीही इतकं आंधळं होऊ नये की शत्रू तुच्छ आणि कमी वाटू लागेल. मला ब्रह्मदेवांकडून वरदान मिळाले होते की वानर आणि मानवाशिवाय मला कोणीही मारू शकणार नाही. तरीही मी त्यांना तुच्छ आणि कमी समजून अहंकारामध्ये राहिलो, त्यामुळे माझा विनाश झाला. नंबर आठ, आपली रहस्ये आणि कमजोरी कोणालाही सांगू नये. आपले रहस्य <clears throat> कितीही जवळची व्यक्ती असली तरीही सांगू नये, कारण नाते बदलत राहतात. जसे की बिभीषण जेव्हा लंकेमध्ये होता तेव्हा माझा शुभेच्छुक होता, पण श्रीराम यांना शरण गेल्यानंतर माझ्या विनाशाचे कारण बनला. तर या होत्या रावणाच्या आठ गोष्टी ज्यांच्यापासून तुम्ही काहीतरी ज्ञान मिळवून आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकाल. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. Thank you. धन्यवाद. जय श्री कृष्ण. जय श्रीराम.